हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता वाजलेले आहेत 10:30 आणि मी इकडं डाळ बनवलेली आहे, इकडं कॅबेज चिरलेलं आहे. इकडं दिसत असेल तुम्हाला मी आलं का भिजत घातले, तर तुम्हाला ही एक टिप्स सांगणार आहे. तर ह्याच्यात आपल्यात माती असते ना, आपल्या आल्याला अद्रकला माती असते, त्यामुळे आपण 5-10 मिनटं असं भिजू घालायचं, म्हणजे पूर्ण अशी माती निघते. आणि लसूण आणि आलं पेस्ट करून ठेवायची फ्रीजमध्ये, म्हणजे आपल्याला मिनिमम 15 दिवस तर टेन्शन नसतंय. आणि पेस्ट करताना आपण त्यात नमक आणि थोडीशी हळद टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं बरं का. म्हणजे आपल्या आलं लसूण पेस्टला पाणी वगैरे सुटत नाही. नाहीतर काय होतं, आपण पाणी ओतलं की नाही म्हणजे काळपट पण पडते आणि त्याचा थोडा स्मेल पण येतो त्यामुळं. आणि त्यामुळं तुम्ही अशी जर पेस्ट करून ठेवली तर 15 दिवस तर त्याला काय होणार, महिनाभर काय होणार नाही. पण आपण काही महिन्याची एका पेस्ट करत नाही बरं का, 15 दिवसाची करतो. तर चला मी दाखवते, इकडे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर आता मी फक्त कॅबेज फ्राय केलेले आहे आणि असं मोठं मोठं चिरायचं बरं का, म्हणजे तोंडी लावाय खूप छान लागतं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर चला मी दाखवते तुम्हाला कसं करायचं. तेल ओतून घेतलंय, आता त्यात आपण मोहरी आणि जिरं टाकायचं. एकदम थोडंसं तेल टाकायचं, नाहीतर आपले ते फ्राय आहे ना कॅबेजची, ते तेलकट होऊन जाते बरं का, आणि टेस्ट काही लागत नाही. तर बघा मोहरी टाकून घ्यायचं, थोडंसं, एकदम थोडंसं जिरं टाकून घ्यायचं. आता ही मिरची चिरलेली आहे बघा, ही टाकून घ्यायचं. थोडीशी हळद टाकून घ्यायची, अजून थोडीशी टाकते मी. आणि आपल्याला बघू शकता केवढंसं मी तेल टाकलंय. आता कॅबेज टाकून घ्यायचं.